आणि चल, पाऊस थांबलाय तोपर्यंत पोचूया.
हा चल चल चल.
तर मित्रांनो, आताच आमची reel शूट करून झाली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे parel workshopला. तर parel workshopला किती गणपतीची तयारी झाली आहे, म्हणजे किती मूर्त्या घडलेल्या आहेत, तर आपण आज बघू. parel workshop आणि एक दुसरा कोणता workshop आहे इकडला?
गणेश संकुलन.
हा, गणेश संकुलन असं एक अजून एक आणि reel पण एक नंबर झाली आहे. reel आपल्या चॅनलवर आली असेल तर reel तुम्ही बघा आणि तुम्हाला ID दिसत असेल इंस्टाग्रामचा.
आणि जास्तीत जास्त आपल्या lalbaugच्या मित्रांना पाठवा आणि सगळ्यांना पाठवा.
तर आता ganpatibappamorya, Mangalmurti morya हेच बोलून आता आपण जाऊया parel workshopला. चला तर चला आता आतमध्ये जाऊन बघूया. तर सर्वच प्रथम गेटमधनं आत शिरताना तुम्ही बघू शकता कुंभारवाडीचा महाराजा 18 ऑगस्ट 2014 रोजी दुपारी 2 वाजता याचं आगमन होणार आहे. आणि सेकंड इथे ईश्वर आर्ट्स, तर इथे मूर्त्या आलेल्या आहेत, तर तुम्ही मूर्त्या बघू शकता. कसं वाटते?
छान आणि सुंदर. असं वाटतं आता लवकरच ते दिवस, छानचे दिवस येतात आहे, ज्याच्यामध्ये आम्हाला नाईट आउट मारायला भेटतो, मजा करायला भेटते. आणि मूर्त्यांनी खूप छान बनवल्या त्यांनी.
तर त्याचप्रमाणे आपण आता ईश्वर आर्ट्सच्या सुबक अशा मूर्त्या बघितल्या आहेत. तर मूर्ती कशी वाटली पुष्पक कदम?
नाही, थोड्या मूर्त्या चांगल्या आहेत. मी विचार करतो यावेळेला इकडनं मूर्ती घ्यायची घरच्यासाठी. तर बघू, एखादी मूर्ती आवडली मला, तिचे फोटो मी काढले आहेत. तर बघू काय प्लॅन करायचा, कारण की आमच्यावर अजून दोन मित्रांच्या पण मूर्त्या असतात, ते पण येऊन एकदा बघतील, मग आम्ही प्लॅन करू इकडनंच घ्यायचं.
तर आता आपण इकडे असलेल्या मोठमोठ्या गणपतीचे आता आपण व्हिडिओज बघूया आणि किती अशी तयारी झाली आहे तर ते पण बघूया.
तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता.
हेच हात आहेत ते मूर्त्या घडवतात.
मागतो मी
आता यांना विचारा, कितने साल से भाई काम कर रहे? 5 साल से आप मूर्ती बना रहे. असा साच्यामध्ये POP भरला जातो आणि कसा नंतर शेप होतं.
तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी ganpati.
पहिल्या POP हा मिक्स केला जातो, नंतर मिक्स करून त्याच्यामध्ये हा तुम्ही बघितला असेल तो वाला तसा काथा सोडवून POP मध्ये मिक्स करून नंतर ते एका ह्याच्यात लावावं लागते. बघा असा शेप बनला जातो.
तुझे ठाई ज्याची प्रीती त्याची घडावी
reel बनवून आणि मूर्त्या बघून मित्रांना लागलेले आहे भूक. चीट डाएट चालू झालेला आहे मित्रांनो,
panipuri उसको मत देना मालिक.
चीट डाएट चालू झालेला आहे. धावडे मित्रांच्या आग्रहाने करावंच लागते आता.
लोकांना सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण. हा बघा चीट डाएट बघा.
तर मित्रांनो खाल्लं तर आहे, पण आता पैसे कोण भरणार याच्यावर मारामारी चालू आहे. स्प्लिट कोणाची, कोण आहे, कोण कुर्बानी देणार आहे?
स्प्लिट येतच नाही मित्रांनो, scam झाला स्प्लिटचा. मैंने तो अभी देर में तुरंत.
पुष्पा कसा माझ्यावर काय बोलणं तुमचं?
आपलं खाऊन झालंय, हेल्मेट हातात आहे, काय चावी खिशात आहे, गाडी चालू करायची आणि जायचंय.
दरवर्षीप्रमाणे यंदाही मला वाटते गौरव धावडे या स्प्लिट मध्ये असणार आहे.
अरे मला स्प्लिट येतच नाही यार रिटर्न. मैं शिवम को 20 रुपए भेजता हूँ, मेरा काम हो गया. कितना हो गया मेरा?
मेरे को भेजा तो वो भी खा जाएगा. मैं इसको दो हिस्सा, इसको डबल डाल, मेरे को मत डाल
हाँ इसको डाल रहे हैं.
तर मित्रांनो गौरव धावडेचा मन खूप मोठं आहे, तर तो दरवर्षीप्रमाणे यंदाही पैसे भरतोय आणि स्प्लिटची वार्ता आली की सगळे असे लांब जातात.
बाबा का कोटा है उसका, बोल देगा.
<laughs> असे तुम्ही आमच्याबरोबर दिलदरिया करत राहा.
इसमें तीन डाल, तीन धावड़े, इसको तीन दे इसमें
पुष्पक और तुम लोग को डाल.
मेरे को डाल रहा है, मेरा ये डाल रहा है ना.
मामा खानेला हे मामाला पण टाक,
सिर्फ कॉन्ट्रो के लिए डाला है, लेकिन वो पैसा उतना ही भेजेगा.
मी काय बोलतो मामाला पण टाक.
गव्हाने मामाला टाकू काय?
हाँ,
अरे भी काय क्यों डाले मेरे पैसे?
डाल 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 डाल.
तर अक्षय गावाने तुम्ही स्प्लिट भरली काय?
चुत्या बनवलेलं आहे मला.
मेरी बात मेरी बात मेरी बात,
अरे एक मिनट रुक ना, लाने के पहले मैं जब वाटर बिल लाऊंगा तभी लाऊंगा.
ऐसा नहीं हुआ था बात. मेरी बात सुन, मेरी बात तो सुन, मेरी बात तो सुन. सुनना है मेरे को नहीं सुनना है. पहले की बात बोल रहा हूँ मैं. तू मेरे को कॉल किया, मैं तू मेरे को कॉल किया.
काय बोलतोय आता, हे भांडणं अशी चालू आहे तर त्यावर उपाय काय?
ह्याच्यात म्हणजे भरपूर मॅटर चालणार आहे, कारण की ती 3.5 3750ची आहे. तर त्यात आणि ह्याला भेटली आहे 2000ला.
कौन बोला 2000 को?
तू तो बोल रहा है.
हा मागतो 2500, हा मागतोय 3750.
बोला था
हे लोक द्यायला 2500 तयार आहेत.
2500 कहाँ से? 1000 रुपया.
तर हे सगळं मोठा मॅटर होणार आहे आणि मला वाटतं हे ते स्ट्रीट टाकला जाणारच नाही, अनपेड राहणार आहे तो स्ट्रीट असं मला वाटतं.
1000 भी नहीं आने वाला है.
मेरे को तो 1000 ही, मैं तो 1000 ही पकड़ा.
भांडणं संपलेले आहे मित्रांनो आणि आता आम्ही परत सेकंड शूटला चाललोय. तर जीन्स घालायची होती, जीन्स घालून आता सेकंड शूटला जातोय. तर ती पण reel तुम्हाला इंस्टाग्रामवर दिसेल, तुम्हाला इंस्टाग्राम ID दिसत असेल तर तुम्ही जावा आणि फॉलो करा आणि व्हिडिओ बघा. चला तर मित्रांनो, उद्या आहे गुरुपौर्णिमा आणि त्या निमित्ताने आम्ही रिॲक्शन reel बनवणार आहे. तर आपण जाणून घेऊया की त्यांच्या आयुष्यातील खरे गुरु कोण आहेत. तर चला.
माझ्या आयुष्यात असा एक गुरु नाही आहे, खूप गुरु आहेत माझ्या आयुष्यात. सुरुवातीपासून माझे आई वडील, माझा भाऊ, माझी बहीण, परत माझे friends, माझे टीचर्स, खूप गुरु आहेत.
आमचे गुरु एकच, छत्रपती शिवाजी महाराज.
आयुष्यातला गुरु भावा आपले आई वडील.
आमचे माझे आई वडील हेच खरे गुरु आहेत.
त्यासाठी तुम्ही काय केलं?
आम्ही बरंच काही केलं त्याच्यासाठी, कारण त्यांनी आमच्यासाठी केलं म्हणजे आमचंही कर्तव्य आहे की त्यांच्यासाठी करावं.
आणि आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळे गुरु होत राहिले आणि आता या टप्प्यावर मी स्वतःला माझा गुरु मानतो, <laughs> कारण खूप सारे जे डिसिजन घेतले आहेत. तुम्ही जेव्हा कोणाकडे कोणत्या सजेशनसाठी जाता तेव्हा ते तुम्हाला सजेशन देतात, पण फायनल तुमच्यावर असतं ते सजेशन कसं घ्यायचं, तुमचा डिसिजन असतो. तर फायनली मी इतकंच म्हणेन की माझा गुरु मीच आहे, कारण स्वामी विवेकानंद पण बोलून गेले की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. त्यामुळे मी म्हणेन की मीच माझ्या आयुष्यात गुरु आहे.
आता गुलाब वगैरे देऊन त्यांचे पाय वगैरे पडून आशीर्वाद घेऊ त्यांचे.
म्हणजे कर्तव्य असं नाही, पण ते एक ओघाने होतच आणि शेवटी ते शेवटपर्यंत तेच राहणार. आई वडील हेच गुरु राहणार, जरी मुलगा आणि हजबंड असले तरी तेच राहणार.
आणि तुमच्या आयुष्यात
माझे आई वडील,
त्यांच्यासाठी तुम्ही काय केलं?
आम्ही खूप केलं त्यांच्या आजारपणात. अगदी माझी आई तर बरेच वर्ष आजारी होती, बरंच केलं त्याच्यामुळे ते.
आणि तेही किती झालं तरी आशेने आपण एकमेकांकडे, ते मुलं याने ते आपल्याकडे त्या ह्यानेच बघणार ना, म्हणजे आशा असं म्हणता येणार नाही त्याला, ते एक ब्लड रिलेशन असतं ना, त्याच्यामुळे ते होतच ओघाने.
आणि काहीतरी असतं ना त्यांचं पण आपल्याकडं, त्यांच्या हा म्हणजे ते एक त्यांना रिस्पेक्ट द्यायलाच लागतो ना आपल्याला.
ऋणानुबंध, ऋणानुबंध जसं
परत कर्तव्य पण असतं ना मुलांचं.
कर्तव्यात चुकणार नाही. नाही. आणि किती आपण गोष्टी केल्या तरी शेवटी बोलता बोलता बायका किंवा कोणी आई वडिलांचंच आधी येतं नेहमी.
ठेच लागली तरी आईचंच नाव
आई येतं.
तू तुझ्यासाठी काय केलंस?
मी खूप साऱ्या गोष्टी केल्या आहेत. जसे प्रत्येकाच्या आयुष्यात काही क्षण येतात ज्याच्यामध्ये तो थोडा लो असतो. माझ्या आयुष्यात पण असे क्षण आले तेव्हा मी लो होतो. तेव्हा मी माझे इंट्युशनचा, मी खूप जणांना खूप काही गोष्टी विचारल्या, प्रत्येकाने त्यांचा एक्सपिरियन्स सांगितला. तो एक्सपिरियन्स जेव्हा मी त्या एक्सपिरियन्सबद्दल विचार केला आणि जेव्हा माझ्या गट फिलिंगबद्दल विचार केला, तेव्हा जो कुठला निर्णय आला तो मी निर्णय घेतला आणि तो निर्णय नेहमी चांगला निर्णय होता. असं नाही आहे की 100% चांगला होता, पण 80-20चा रेशो होता. त्याच्यामुळे मी म्हणेन की जे काही तुम्ही निर्णय घ्या, गुरु तुमच्या आयुष्यात असावा, नसेल तर तुम्ही स्वतःच्या गुरु.
मला थेट सुख दुःख एकमेका वाटला वाटला भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.